गगनबावडा तालुक्यातील तिसंगीपैकी टेकवाडी या पूर आणि भूस्खलनग्रस्त गावच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पावसाचा जोर वाढेल तशी टेकवाडी ग्रामस्थांमध्ये भीती वाढत आहे. गावच्या पुनर्वसनाचा आणि संरक्षण भिंतीचा प्रश्न कधी मार्गी लागणार याची प्रतीक्षा ग्रामस्थांना लागून राहिली आहे. गगनबावडा तालुक्यातील टेकवाडी गावाला दरवर्षी पावसाळ्यात पुराचा वेढा पडून बेटाचं स्वरूप प्राप्त होतं. तीन आठवड्यापेक्षा अधिक काळ पूरस्थितीत राहत असल्यामुळं गावचा इतरांशी संपर्क तुटतो. त्यामुळे टेकवाडी गावचे नागरिक अडचणी सापडतात. त्यातच गावाला संरक्षण देणाऱ्या नैसर्गिक दरडींचं भूस्खलन होतंय. गावच्या पश्चिम आणि दक्षिण बाजूला दरडी कोसळण्याचं प्रमाणही वाढलंय. त्यामुळं टेकवाडी गावचं पुनर्वसन व्हावं ही ग्रामस्थांची मागणी आहे. त्यासाठी टेकवाडी ग्रामस्थांनी अनेक वेळा आंदोलनं केली आहेत. मात्र पुनर्वसनाचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाही. साधारण दोनशे पन्नास लोकवस्ती असलेल्या टेकवाडी गावाला पूर आणि भूस्खलनाचा फटका दरवर्षी बसतोय. त्यामुळं भूस्खलन होणाऱ्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधावी आणि अनेक वर्ष रेंगाळलेला पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागावा ही ग्रामस्थांची मागणी आहे. मात्र या दोन्ही प्रश्नांविषयी प्रशासन उदासीन असल्याचं चित्र आहे. दरवर्षी पावसाळ्यात तहसीलदार, प्रांताधिकारी टेकवाडी गावाला भेट देण्याचा सोपस्कार पार पाडतात. मात्र कार्यवाही शून्य असल्याचं चित्र आहे. प्रशासनानं टेकवाडी गावच्या पुनर्वसनाचा आणि संरक्षण भिंतीचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी टेकवाडी ग्रामस्थांमधून होतीये. बी न्यूजसाठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.